म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, काय सांगतात? जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. या संपूर्ण जगाला काळ खाय लागलेला आहे आणि आम्ही त्या काळाच्याही डोक्यावर पाय दिलेला आहे. म्हणून तुका म्हणे काळे केले काळे तोंड, प्रकाश अभंड देखून या. त्या काळानं आपलं काळं तोंड करून घेतलं. कशामुळं? कारण त्यांनी प्रकाश अभंड पाहिलेला आहे. अभंड म्हणजे ज्याचा कधी नाश होत नाही, अविनाश. तुका राम तुका राम नाम घेता कापे यम. कारण तुका राम शब्दामध्ये अशी ताकद आहे की त्या नामातच प्रत्येकाचा परिचय आहे. त्याची फोड करून पहा तुम्ही, तू का प्रश्न आहे आणि त्याचं पुढचं उत्तर राम. तू का राम म्हणजे तुम्ही कोण आहेत? राम आहेत. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा रामू, की भ्रांतासी कामू विषयावरी. म्हणजे भ्रांत लोकांची नजर नियत कुठे? विषयावर आहे. आणि ज्ञानोबराय सांगायला लागलेत की तैसा हृदयामध्ये मी रामू, राम आत्ता आहे, इथं आहे, हृदयात प्रगट आहे आणि ते राम तुम्ही आहात. असं सद्गुरू त्या रामाची आत्मरूपानं ओळख करून देतात. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आपले जामीनदार आहेत. जामीनदार म्हणजे प्रत्येक जीवाला बेडी आहे, बेडी. हे जन्ममरणाच्या चक्रामध्ये अडकलेले आहेत, म्हणजे बेडीच आहेत ना. म्हणजे आता ही येरझार ही कशी संपवायची? कारण लक्ष चौऱ्याऐंशी योनीमध्ये हा जीव जन्मतो मरतो असं दुःख भोगत फिरत फिरतो. याचा अर्थ ती जेल आहे. कोण? लक्ष चौऱ्याऐंशी योनी काय आहे? जे. आणि त्याचा जेलर यमराज आहे. <laughs> कोणाला कुठं ट्रान्सफर करायचंय, कोणाच्या हद्दीत आहे? यमराजाच्या हद्दीत आहे. आणि या जेलरला आणि या लक्ष चौऱ्याऐंशी जेलच्या कैदेतून सोडवण्यासाठी जगद्गुरु तुकोबाराय तुमच्यासाठी आमच्यासाठी आले. आपला हवाला घ्यायसाठी आले, आपली जमानत करून घ्यायला आले. म्हणजे जामीनदार आहेत तुकोबाराय. तर हे कसे जामीनदार आहेत? जिम्मेदारी घेतलेली यांनी. एक वकील काय करत असतो, अटक झाल्यावर ते म्हणते शिक्षा भोगा, अटक झाली ना, गुन्हा सिद्ध झाला, आता झाला का नाही झाला ते पुढं पाहू, पण गुन्हा हे आरोपी येतं, मग यायला शिक्षा, मग यायला अटक करा, मग त्याला शिक्षा आणि मग ती शिक्षा भोगा. बरोबर आहे. आता जामीनवर सोडायला सांगतात काही काही, ते म्हणतात पैसे लागते, हातकडी बसू देणार नाही. ते म्हणले जाऊ दे पैसे जाऊ दे, पण हातकडी तर बसणार नाही, चार लोकात अपमान होणार नाही ना, बस झालं. ते म्हणजे हातकडी लागली, पैसे देऊन सुटका करा. आता तिसरे अटकपूर्व जामीन, म्हणजे हातकडी लावायच्या आत तुम्हाला हात त्या ना हात तुमच्या हाताला हात तर लावू देणार नाही, पण तुम्हाला आम्ही सोडवतो. म्हणजे आणि चौथे आहेत जी अटकपूर्व जामीन देतात पण निर्दोष मुक्तता करतात, तुमच्यावर गुन्हा सिद्ध होऊ देत नाही. कोणता चांगला आहे बोला? म्हणजे तुम्हाला निर्दोष मुक्त व्हायचं का हातकडी घालून पैसे देऊन हातकड्यात पडायच्या, का हातकडी लागून न देण्यासाठी पैसे द्यायचे? हे काय चाललं जरा बघा ना तुम्ही. हे हेच चाललंय. आठ म्हणजे हातकडी न लागण्यासाठी पैसे द्या, आहे ना. पण जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा तुमच्यावर गुन्हा सिद्ध होऊ देत नाहीत, निर्दोष मुक्तता करतात तुमची आमची सगळ्यांची. तुमची आमची यांनी जमानत घेतलेली आहे. काय म्हणून जमानत घेतलेली आहे? जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाग, तुमचा जन्मच झाला नाही असं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. कारण ज्याचा जन्म झाला त्याचा मृत्यू निश्चित आहे, आणि ज्याचा मृत्यू निश्चित आहे त्याला परत जन्म निश्चित आहे. जातस्य हि ध्रुवो मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य च तस्माद परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि अर्जुना. ज्याचा जन्म झाला ना त्याला मृत्यू निश्चित आहे, आणि ज्याचा मृत्यू झाला ना ते जे पेरलं ना ते उगवणार, आणि जे धान्य आहे ना ते ते धान्य होऊस तर पूर्ण ते कणीस पिकणार, मग त्या परत कणसाचे दाणे होणार, मग ते परत बिटात जाणार, ते परत आपल्या घरी येणार, परत ते पेरल्या जाणार. उपजेते नाशे नाशिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा.
नाश
म्हणून हा संसाराचा नियम आहे जन्म आणि मरण.
मर
म्हणून अंत ही आरंभ है. हे शरीर सुटलं म्हणजे सगळा खेळ संपला असं नाहीये बरं का. हे शरीर सुटलं म्हणजे आता दुसरं आरंभ व्हायला लागलं कर्माचं फळ भोगण्यासाठी. केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती, असे किती आले किती गेले. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की तुम्हाला जन्म नाही. असं कोण सांगतं आपल्याला? असं कोणीच सांगत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आपले आहेत. त्यांनी आपल्यासाठी अवतार धारण केला आणि सांगितलं की तुम्हाला जन्म नाही. जन्म नाही याचा अर्थ मृत्यू नाही. आणि मृत्यू नाही का नाही? कारण आपण बालपणात होतो होतो ना, आणि आता तारुण्यात आहे, पण आपण तरुण नाही. कारण बालपणाचं मरण आपण जाणलं. मरून का न मरून? आता तुमचं बालपण दाखवा, मेलं का नाही? पण त्याचं मरण तुम्ही जाणलं, मरून का न मरून?
न मरून जाणलं.
न मरून जाणलं. कारण मेलं बालपण आणि त्याचं मरण तुम्ही न मरून जाणायला लागलेत. आता तारुण्याचा जन्म आपण जाणायला लागलो. जन्मून का न जन्मून?
न जन्मून.
न जन्मून. कारण हे आता आलं आणि आपण जन्मलेले म्हणायलो म्हणावं तर आपण मागं बी होतो, मग आपण मागं नसावं ना. पण ज्या अर्थी आपण तारुण्याचा जन्म जाणायलो तर ह्याला न जन्मून जाणायला लागलो. तर आता माझा जन्म झाला म्हणावा तर तारुण्य मागे नव्हते, मी मागे होतो. फार महत्वाचे मुद्दे ध्यानात घ्या. बालपणात मी होतो ही आठवण मला आहे, तरुण शरीराला नाहीये. मी बालपणात होतो ही आठवण कोणाला आहे? ह्या तरुण शरीराला आहे नाही, ही मला आहे. म्हणजे मी कोण? कोण मी? जो मी बालपणात होतो अशी ज्याला आठवण आहे तो मी. का दिसतो तो मी?
नाही नाही.
नाही. म्हणून आठवण करणारा मी. म्हणून बालपणाचं शरीर मी म्हणावं तर ते मागे होते, आता नाही. आणि ते मेले, त्याचं मरण मी आता जाणायलो. आणि आता बालपणाची आठवण आता मला आहे. बालपण मागचं मागच होतं, तारुण्य आताच आता आहे आणि मी मागचा आता आहे. म्हणजे मी पूर्वीचा आता आहे, म्हणजे बद न बदलणारा सत्य आहे. म्हणून मागचाच आता आहे म्हणजे मी तोच आहे, आणि तोच आहे म्हणजे माझा बदल झालेला नाही. शरीरात बदल झाला, ते लहान आकार गेला, मोठा आकार आला, दणकट आला आहे ना, हे बदलला आकार, पण मी तोच आहे. म्हणजे माझा बदल झाला नाही.
मी जो मी जो आजोबाच्या मांडीवर खेळत होतो तोच आज नातवाला खेळायला.
हा, हे शास्त्रातलं प्रमाण आहे की जो मी आजोबाच्या मांडीवर खेळत होतो, तोच मी आता नातवांना खेळवीत आहे. ही थोडी पुढची स्टेप झाली, पण त्याच्या आधीच आपण बालपण तारुण्याचं पाहू ना. तर मी बदलत नाही म्हणजे मी मरत नाही, बरं का. हे फार मोठे सूत्र आहे. आणि मी मरत नाही म्हणजे मी जन्मत नाही, आणि मरत नाही म्हणजे मर्यादित नाही, आणि मर्यादित नाही म्हणजे येणे जाणे नाही, आणि ज्याला येणं जाणं नाही त्याला देश परिच्छेद नाही, ज्याला देश परिच्छेद नाही त्याला काल परिच्छेद नाही, आणि ज्याला काल परिच्छेद नाही त्याला वस्तू परिच्छेद नाही. म्हणून देश काल भे वस्तू भेद मावळला, आत्मा निर्वाळला जगदाकारी. कारण आपण बदलत नाहीत म्हणून मरत नाहीत, म्हणून अमृत स्वरूप आहे आणि असा अनुभव आहे. मग अमृत अनुभव नाही का तसा अनुभव नाही का त्या अनुभवावर लक्ष नाही.
लक्ष नाही त्याच्यावर,
लक्ष नाही.
आता अर्ध्या तासापासून इथं प्रकाश नाही का प्रकाशाचा अनुभव नाही का तसा आपल्याला अनु त्याच्यावर लक्ष नाही.
लक्ष नाही.
प्रकाश आहे, अनुभव आहे, पण लक्ष नाही. तसं आपण अमृत स्वरूप परमात्मा आहोत, तसा अनुभव आहे, पण त्या अनुभवावर लक्ष नाही. तर गुरुविना अनुभव कैसा पाहिजे?
कैसा पडेल.
तो अनुभव अनुभव म्हणून वाटण्यासाठी सद्गुरूला शरण जावं लागतं.